14 आणि 11.
हे सगळे AC पंडाल.
श्रीकृष्ण आणि या ठिकाणची स्थानदेवता कटमगाळ दादा महाराज यांच्या चरणी आमी वंदन करतो. सर्वप्रथम आजच्या या पत्रकार परिषदेला मी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे सनातन संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत गोमंतक मंदिर महासंघाचे सचिव श्री जयेश थळीजी उपस्थित आहेत. सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राज अभय वर्तकजी उपस्थित आहेत. त्याचबरोबर फोंडा येथील प्रसिद्ध उद्योजक जयंत मिरिंकरजी आणि फोंडा येथील सुचेंद्र अग्निजी हे सुद्धा उपस्थित आहेत. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं आज या ठिकाणी ज्या भव्य मैदानावर हा सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव संपन्न होणार आहे, या मैदानावर आपण सगळेजण एकत्र जमलो आहोत. या कार्यक्रमाची तयारी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सुरू आहे, ती आपण सगळेजण समजून घेणार आहोत. सर्वांमध्ये मोठा उत्साह आहे आणि मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम पुढे येणाऱ्या 3 दिवसामध्ये 17, 18 आणि 19 या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती समजून घेणं, त्याचबरोबर कार्यक्रमाची तयारी समजून घेण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तकजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सनातन शंखनाद महोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आणि इथली जी तयारी चालू आहे त्याच्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पूर्ण गोमंतकात ठिकठिकाणी या कार्यक्रमाचे फलक मोठ्या संख्येनं लावलेले आहेत, जेणेकरून जागृती या कार्यक्रमाची आणि कानाकोपऱ्यामध्ये गोमंतकीय हिंदूंना या कार्यक्रमाची माहिती मिळावी यासाठी हे फलक लावलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक रेल्वे स्टेशन, विमानतळ आणि बसस्टँडवर तिथून येण्यासाठी इथं शटल बसेसची सोय केलेली आहे आणि तिथं मदत कक्षाची स्थापना केलेली आहे बऱ्याच जागी, जेणेकरून आलेल्या प्रवाशांना, आलेल्या भाविकांना तिथं जर त्यांनी संपर्क साधला तर तिथून विनामूल्य त्यांना इथं येण्याची सोय सनातनतर्फे केलेली आहे. इथं वैद्यकीय कक्षाची व्यवस्था केलेली आहे. एखादी घटना अशी घडू शकते की जिथं वैद्यकीय मदत लागेल, त्याच्यासाठी 16 डॉक्टरांची इथं नियुक्ती केलेली आहे आणि सर्व भाविकांनी आपल्या आरोग्याची इथं योग्य अशी काळजी घेतली जाईल याबद्दल निश्चिंत राहावं आणि जास्तीत जास्त लोकांनी इथं सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
स्वागत. आपण ज्या भव्य सभामंडपामध्ये आपण बसलेलो आहोत हा मुख्य सभामंडप आहे. या संपूर्ण तिन्ही सभामंडपांची मी आपल्याला प्रत्यक्ष फिरून माहिती देखील देणार आहे. या कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 24,000 जणांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. उद्यापर्यंत साधारणतः 25,000 जणांचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल आणि या व्यतिरिक्त दररोजचे साधारणतः 6,000 ते 7,000 जण या कार्यक्रमाला प्रत्यक्ष भेट देतील गोव्यातले. या प्रत्येकाकडून आम्ही विनंती केलेली आहे की वारंवार की प्रत्येकाने येताना आधार कार्ड अवश्य घेऊन यावं, कारण हाय सिक्युरिटी असल्यामुळे आणि कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये याच्यासाठी प्रत्येकाची नाव नोंदणी ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. नाव नोंदणी करूनच आतमध्ये प्रत्येक व्यक्तीला प्रवेश देण्यात येईल. या पूर्ण कार्यक्रमाचा आवाका इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे की या कार्यक्रमाला जवळजवळ 4,500 फोर व्हीलर्स येणार आहेत. जवळजवळ 500 बसेस या पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक या भागामधून येणार आहेत. 150 बसेस गोव्यामधल्या येणार आहेत की ज्या शटल सर्व्हिसेसच्या आहेत. 650 बसेस या ठिकाणी प्रांगणामध्ये येतील. 17 पार्किंग झोन तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जी वयस्कर मंडळी आहेत किंवा जी ज्यांना काही व्यंगत्व आहे किंवा येणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी गेटपासून आतमध्ये येण्यासाठी ई रिक्षाची आम्ही व्यवस्था ठेवलेली आहे की जेणेकरून त्यांच्या कुठल्याही प्रकारची असुविधा होऊ नये. VIPसाठी वेगळं गेट तयार ठेवलेलं आहे, VVIPसाठी वेगळं गेट ठेवलेलं आहे. पत्रकार बंधूंची सगळ्या प्रकारची उत्तम व्यवस्था राहावी यासाठी अगदी व्यासपीठाच्या समोर डाव्या बाजूला त्यांना बसण्याची एक मीडिया कक्ष आम्ही तयार केलेला आहे की जेणेकरून आपल्याला अतिशय जवळून फोटोग्राफ्स घेता येतील, या कार्यक्रमामध्ये हे करता येईल. आपली नाव नोंदणी देखील आजच पूर्ण करा जेणेकरून आपल्याला पटकन प्रवेश त्या दिवशी कार्यक्रमामध्ये घेता येईल. या संपूर्ण कार्यक्रमाचा जे साधारणतः वेळ आहे ती सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 12:30 वाजेपर्यंत आणि दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत हा विविध कार्यक्रम असणार आहे. या प्रत्येक कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण होईल. सगळ्यांना ज्यांना या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष उपस्थित राहता येणार नाही, कारण हा आमच्या दृष्टिकोनातून एक प्रकारचा ज्या पद्धतीने कुंभमेळा असतो तसा जवळजवळ 1000 संघटना, भारतभरातल्या 1000 संघटना या कार्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचे विश्वस्त, प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तर हिंदूंचा सनातन राष्ट्राचा शंखनाद करणारा कुंभमेळा गोव्यामध्ये होतो. तर या कुंभमेळ्यामध्ये हे सगळेजण उपस्थित राहतील. तसंच जवळजवळ 16,000 जण, तर आम्ही 16,000 जणांची निवास व्यवस्था आणि ती देखील 4 ते 5 दिवसाची, कारण सुरुवातीला हा कार्यक्रम 3 दिवसाचा होता आणि यानंतर 2 दिवसाचा शतचंडी यज्ञ होणार आहे. त्यासाठी आमची जवळजवळ 5 दिवसांची निवास व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. 16,000 जणांची निवास व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर 200 ट्रॅफिक पोलीस, म्हणजे कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिकचा गोंधळ होऊ नये आणि त्यांच्या जोडीला 70 व्हॉलेंटियर्स म्हणजे 270 जण ट्रॅफिकची व्यवस्था करण्यासाठी असतील. त्याचबरोबर सिक्युरिटी ही अतिशय उच्च दर्जाची सिक्युरिटी या ठिकाणी असणार आहे. स्कॅनर लावले जाणार आहेत विविध प्रकारचे. सगळ्या कुठल्याही प्रकारची म्हणजे घातपात होऊ नये किंवा सिक्युरिटीचं भंजन होऊ नये याच्यासाठी आम्ही सगळ्यांना वारंवार विनंती करतोय की कोणालाही आतमध्ये बॅग घेऊन येण्यास प्रवेश परवानगी नाही आहे. केवळ पत्रकारांना आम्ही जी व्यवस्था केलेली आहे ती देखील अगोदर तुमचा स्कॅनर चेक होऊन आतमध्ये बॅग आणण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वसामान्य व्यक्तीला आतमध्ये आपल्याबरोबर कुठल्याही प्रकारची सुटकेस किंवा बॅग आतमध्ये आणता येणार नाही. पिण्याच्या पाण्याची बाटली देखील आणता येणार नाही. आतमध्ये पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था आहे. जवळजवळ 70 ठिकाणी आम्ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे जवळजवळ एक प्रत्येक साधारणतः 20-25 मीटरवरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. याला विविध हा जो मुख्य सभा मंडप आहे याच्यामध्ये 11,000 जण बसणार आहेत. बाजूच्या सभा मंडपामध्ये 7,000 जण बसण्याची व्यवस्था आहे. पलीकडच्या सभा मंडपामध्ये 7,000 जण बसण्याची व्यवस्था आहे. तिन्ही सभामंडप हे पूर्णतः एअर कंडिशन असणार आहेत. त्यामुळे उन्हाचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, कारण आता गोव्यामध्ये टेम्परेचर आपण बघताय खूप आहे. तसंच पलीकडच्या बाजूला या तिन्ही सभामंडपांच्या बाजूला एक भव्य सभामंडप आहे की ज्याच्यामध्ये 8,000 जण एका वेळेला भोजन करू शकतील, महाप्रसाद घेऊ शकतील, एवढी मोठी व्यवस्था आहे. 12:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भोजनाच्या व्यवस्थेसाठी मोठा स्पॅन ठेवलेला आहे, जेणेकरून तिथे गर्दी गोंधळ होऊ नये.
जवळजवळ म्हणजे 125पेक्षा जास्ती स्टॉल्स त्या ठिकाणी भोजनाचे लावण्यात येणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त प्रदर्शनीचा कक्ष आहे, ज्याच्यामध्ये शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शन आहे, जे काल मी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं. 15 संतांच्या पादुका आहेत, ज्याच्यामध्ये सनातन संस्थेचे संस्थापक परम सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचे गुरुदेव परमपूजनीय भक्तराज महाराज, परमपूजनीय रामानंद महाराज, परमपूज्य रामदास स्वामी किंवा गुरुदेव टेंबे स्वामीजी असे विविध 15 संतांच्या, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, त्यांचे शिष्य ब्रह्मानंद महाराज, अशा विविध 15 संतांच्या पादुकांचा दर्शनाचा अनमोल योग आपल्याला गोव्यातल्या मंडळींना सगळ्यांना मिळणार आहे. प्रत्यक्ष पादुकांचं दर्शन हा एक चैतन्यदायी सोहळा असणार आहे. या पूर्ण तिन्ही सभामंडपांची जर कलर थीम बघितली तर मधला पूर्ण पट्टा हा पिवळ्या रंगामध्ये आहे आणि बाजूचा हे पांढऱ्या रंगामध्ये आहे. तर याच्यामध्ये पांढरा रंग हा शांतीचा रंग आहे आणि पिवळा रंग हा ज्ञानाचा रंग आहे. तर ही थीम या पूर्ण सभामंडपामध्ये आहे. मी तुम्हाला प्रत्यक्ष फिरून पूर्ण सभामंडप देखील दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये 100% 25,000पेक्षा जास्ती मंडळी उपस्थित राहत आहेत. तर सर्व मुख्यमंत्र्यांचं देखील कन्फर्मेशन आता येत चाललेलं आहे. त्यांच्यासाठी वेगळा प्रोटोकॉल असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थित राहत आहेत 100%. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे उपस्थित राहत आहेत. एक आनंदाची गोष्ट आहे की उत्तर प्रदेश
आता जसं श्री अभय वर्तक यांनी सांगितलं की ज्या तऱ्हेने हा भव्य कार्यक्रम होणार आहे, तर त्या कार्यक्रमाची सुरुवात पण तेवढीच भव्य दिव्य आणि जोरदार व्हायला पाहिजे. यासाठी 16 तारखेला 3 वाजता इथून जे रामनाथी आश्रम आहे तिथून एक मोठी यात्रा रॅली सुरू होणार आहे आणि ती संपूर्ण आपल्या फोंड्या शहरात फिरून या सभास्थळावर येणार आहे आणि त्यानंतर या नगरीचं उद्घाटन होणार आहे. या सर्व माध्यमातून आणि गोव्यातून खास करून मी सांगू इच्छितो, सर्वांना आव्हान करतो की अशी संधी जशी आपल्याला महाकुंभाची संधी मिळाली ती आयुष्यात कधी मिळणार नाही, अशी ही संधी आहे. हा कार्यक्रम इथं होत आहे, पूर्ण भारतातून आणि जगभरातून लोक इथं येत आहेत. तर गोमंतकातील प्रत्येक जागृत नागरिक, आपले देशप्रेमी नागरिक आहेत, शिवप्रेमी नागरिक आहेत, अनेक मंदिरांचे भक्तगण आहेत, विश्वस्त आहेत, त्या सर्वांना आव्हान आहे की तुम्ही कृपया या ठिकाणी उपस्थित राहा. आणि त्याचबरोबर आणि एक महत्त्वाचा भाग जो आहे की याच दरम्यान जे ऑपरेशन सिंदूर झालं, या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला सर्व सैन्याचं रक्षण संरक्षण आपल्याला माहीत असेल की जसं प्रत्येकाला लढण्यासाठी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक बळ लागतं, हे आध्यात्मिक बळ पुरवावं या दृष्टीने इथं 20, 21 आणि 22 असे 3 दिवस शतचंडी यज्ञ होणार आहे आणि या यज्ञात सर्व गोमंतकांसाठी खुला आहे. म्हणजे त्या जवानांना पाठबळ देणं, त्यांना आपलं सहकार्य देणं आणि त्यांच्यासाठी प्रार्थना आणि एकूणच या देशाचं रक्षण संरक्षण, आपल्या सेनेचं रक्षण संरक्षण आणि पुढे प्रत्येक अशा लढाईमध्ये विजय प्राप्त व्हावा यासाठी या शतचंडीचं आयोजन आहे. त्यामुळे प्रत्येक गोमंतकाचं, आपल्या राष्ट्रप्रेमी नागरिकांचं हे आद्य कर्तव्य आहे की या ठिकाणी आपण येऊन या राष्ट्राच्या या उभारणीच्या कार्यक्रमास योगदान द्यावं. मी अशा तऱ्हेने आवाहन करतो आणि त्याचबरोबर परत एकदा आठवण करतो की येताना आपल्याबरोबर आधार कार्ड घेऊन येणं हे कंपल्सरी आहे. त्यामुळे आपल्याला इथं प्रवेशासाठी कुठलीही अडचण येऊ नये यासाठी परत एकदा विनंती करतो की येताना सोबत आधार कार्ड घेऊन या. धन्यवाद.
शेवटी
हे न्हू प्रदर्शनी खंय तरी
प्रदर्शनी.
हवा एसी एसी
भायर कडेन पळय वायरी बीन बस. सेटअप.
लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने हे भव्य सगळं आयोजन होत असेल. शेवटी परत एक एकदा गोव्यातल्या सर्व शिवप्रेमींना आवाहन करतो की याच ठिकाणी हे जे प्रदर्शन भरवलं जाणार आहे, तर या प्रदर्शनामध्ये शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वापरली गेलेली सगळी शस्त्र, त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघण्यासाठी विनामूल्य असणार आहे. त्यामुळे सर्व गोमंतकातील शिवप्रेमींना मी आवाहन करतो की आपणही मोठ्या संख्येने या कार्यक्रमस्थळी सर्वांनी भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर या ठिकाणी जे विविध ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य या हिंदुत्वाच्या कार्यामध्ये वाहिलेलं आहे अशा धर्मवीरांना वेगवेगळे पुरस्कार देऊन, धर्मवीर हिंदू राष्ट्र पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. त्यामुळे या संपूर्ण भरगच्च कार्यक्रमाचा आपण सर्व गोमंतकीयांनी अधिकाधिक लाभ करून घेऊया आणि या गोमंतकामध्ये आपणा सर्वांना एक सुवर्ण संधी आहे की या कार्यक्रम आपण सर्वांनी यशस्वी होण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावूया. नमस्कार.
तसंच एक अजून एक.
हजार जण, त्याच्यापेक्षा जास्ती जण प्रभू श्रीरामचंद्रांचा एकत्रित नामजप करणार आहेत. 1 कोटी नामजपाचा संकल्प आहे, तो देखील एक अतिशय बघण्यासारखा कार्यक्रम असणार आहे. आणि महाधन्वंतरी याग याच ठिकाणी 19 तारखेला संपन्न होईल. 22 वेदब्राह्मण हा याग संपन्न करतील. 3.5 तासाचा हा याग असणार आहे. महाधन्वंतरी यागाला 61 दाम्पत्य त्या ठिकाणी यागासाठी म्हणून बसणार आहेत आणि या यागात संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी म्हणून हा याग केला जाणार.